मानसशास्त्रावर आधारित आपण रिकाम्या जागा पाहूया. अभिजात अभिसंधान उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. गुथरी, पॅवलॉव, स्किनर. तर यामध्ये अभिजात अभिसंधान पॅवलॉव यांनी मांडली. त्यानंतरचा प्रश्न आहे त्यानंतरचा प्रश्न आहे प्रभुत्व संपादन उपपत्तीचा उद्गाता टिंबटिंब होय. तर प्रभुत्व संपादन उपपत्तीचा उद्गाते बांदुरा. प्रभुत्व संपादन उपपत्तीचे उद्गाते बांदुरा. परिणामाचा नियम टिंबटिंब यांनी मांडला. तर परिणामाचा नियम थॉर्नडाईक यांनी मांडला. पॅवलॉव, थॉर्नडाईक आणि डॉक्टर ब्लूम यांच्यापैकी थॉर्नडाईक यांनी परिणामाचा नियम मांडला. स्किनर यांनी टिंबटिंब यावर प्रयोग केला. तर स्किनर यांनी कबुतरावर प्रयोग केला.